उकारयुक्त शब्दांची वाक्ये वाचन. कुसुम कुदळ घेऊन कुरणात खुरपायला गेली. खुशाल आज खूप खुश आहे. गुरुजी गुणाजीसह गुजरातला गेले. घुबड घुशीला घुरत होता. प्रचुरने चुकून चुलीत चुटकीभर चुना टाकला. राजूजवळ आजूबाजूला काजू होते. झुरळाने झुंबराचा झुबका झटून पाडला. नवरी नटून थटून अक्षदा वाटून आली. विठू मिठूला घेऊन ठुमकत निघाला. खंडूने डुकराला खडू फेकून मारला. विहिरीतले पाणी काढून काढून गढूळ झाले. तुकाने तुळशीजवळ तुपाचा दिवा लावला. मिथून माथुर नालीमध्ये थुंकला. दुलाजीने दुर्गाला दुपारी दुसरा प्रश्न विचारला. धुरांड्यातून अधूनमधून धूर निघत होता. नूतनने नुसरतला नुसती नथ दिली. पुणेतला पुलकित पुरंदरला आला. फुलपूरच्या फुलाजीच्या बागेत फुले फुलली. बाबुराव बुटले बुधवारी बुक वाचतात. भुलाजी भुजबळला भुदरगडची भुरळ पडली. मुंबईची मुले मुखेडला मुक्कामी थांबली. युवराज युनियनचा युवा नेता आहे. रुपाली रुचावर रुसून बसली. बालूने शालूसाठी लुगडं आणलं. पान चुना लावून चावून खातात. शुभ्रा शुभमला शूरवीर बोलते. सुलभा व सुषमा सुरतला राहतात. हुसेनने हुशारीने हुरडा आणला.
बाळू व काळू हळूहळू निघाले. क्षुधा क्षुल्लक कारणावरून सविताला भांडते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.